नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की आता जाहिरात यायला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक जिल्ह्याची जाहिरात आता प्रसिद्ध होत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर विद्यार्थ्यांना सर्वात मोठा प्रश्न पडतो की जिल्ह्याचा फॉर्म कुठून भरावा, म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरणार आहे तो कोणत्या जिल्ह्यातून टाकावा. या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल चर्चा करणार आहोत की जाहिरात जेव्हा प्रसिद्ध होत आहे आता, तर आपण आपला फॉर्म कुठं टाकला पाहिजे, त्याचबरोबर पद आणि घटक म्हणजे काय हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी विद्यार्थ्यांनो बघा, तुम्ही आमच्या Maharashtra Khaki या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण की का की इथून पुढे ज्या माहिती किंवा अपडेट्स येतील ते अपडेट्स तुम्हाला त्या चॅनलवरती मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण बघूया की तत्पूर्वी Maharashtra Khaki टीमने तुमच्यासाठी एक नवीन बॅच लॉन्च केलेली आहे, म्हणजे ती बघा fast track plus score booster batch. आता ही बॅच बघा, जे विद्यार्थी 2-3 वर्षापासून तयारी करताय त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बॅच राहणार आहे. कारण की का की फास्ट ट्रॅक तर आहेत, म्हणजे तुमच्याकडनं 90 दिवसामध्ये या बॅचमध्ये पूर्णपणे तयारी करून घेतल्या जाईल. त्याचबरोबर ही बॅच राहणार आहे स्कोअर बूस्टर. स्कोअर बूस्टर म्हणजे काय, तर ज्या विद्यार्थ्यांचा आतापर्यंत 70-75 पर्यंत स्कोअर जातोय त्यांनी जर ही बॅच आमची परचेस केली तर त्यांच्यासाठी नक्कीच या बॅचमधनं फायदा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तो बघा कसा की ही जी बॅच राहणार आहे ही संपूर्ण ऑनलाईन बॅच राहणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर भेटणार आहे. त्यामुळं जे विद्यार्थी आपल्या घरून तयारी करताय किंवा मग ज्यांनी आतापर्यंत क्लास कोणतीही कोचिंग क्लासेस अकॅडमी लावलेल्या नसतील त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बॅच राहणार आहे. कारण की का की तुम्हाला घरी बसल्या तुम्ही तुमच्या लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर ही बॅच बघू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या दोन्ही स्वरूपात ही राहणार आहे. जर तुमचं लाईव्ह बघणं नाही झालं तर तुम्ही तेच लेक्चर जे आहे ते परत रिपीट करून बघू शकता, किंवा मग तुम्हाला एखादा मुद्दा समजला नसेल तर तुम्ही परत रेकॉर्डेडमध्ये ते बघू शकता. आता या बॅचचा जो कालावधी राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो तो 90 दिवसाचा राहणार आहे. म्हणजे आता तुम्ही बघा की तुम्हाला वेळ खूप कमी राहिलेला आहे, कारण प्रत्येक जिल्ह्याच्या जाहिराती या प्रसिद्ध झालेल्या आहे आणि जाहिराती प्रसिद्ध झाल्या त्यामुळं या निवडणुका झाल्या की लगेच तुमचं मैदानी चाचणीला सुरुवात होईल आणि जशी मैदानी चाचणी तुमची संपेल तसंच तुमचं लेखीसुद्धा चालू होईल. त्यामुळं कालावधी खूप कमी आहे. तर त्याच दृष्टीनं विचार करून आम्ही हे ठरवलेले आहे की 90 दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण जो पोलीस भरतीचा सिलेबस आहे तो कंप्लीट करून आम्ही देणार. त्याचबरोबर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ही बॅच जी स्टार्ट होणार आहे ही 15 नोव्हेंबरपासून स्टार्ट होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत कोणतीही अकॅडमी जॉईन केली नसेल किंवा मग जे अभ्यास करताय त्यांच्यासाठी ही महत्त्वाची बॅच राहणार आहे आणि 15 नोव्हेंबरपासून स्टार्ट होणार आहे. आणि या बॅचची जी फीस असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ही फक्त 199 रुपये राहणार आहे. म्हणजे 90 दिवसामध्ये तुम्हाला 199 रुपयामध्ये ही बॅच भेटणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो लगेच काय करा, आपलं जे सारथी एज्युकेशन नावाचं ॲप आहे हे ॲप डाउनलोड करा. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पोलीस भरती आधी रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर पोलीस भरतीचं सेक्शन तुम्हाला दिसेल. त्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही बॅच तिथं दिसेल. ही बॅच तुम्ही परचेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे जे लेक्चर्स आहे हे पूर्णपणे तुम्हाला दिसतील. आता या बॅचमध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी गणितासाठी लक्ष्मण गवारे सर आहेत, त्याचबरोबर मराठीसाठी बिडवे सर आणि बुद्धिमत्तेसाठी गणेश सावंत सर आणि GK आणि GS साठी GK आणि GS साठी बालाजी सर हे तुम्हाला या बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, हे अतिशय तज्ज्ञ शिक्षक लोक आम्ही तुमच्यासाठी या बॅचमध्ये घेऊन आलेलो आहे. जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल किंवा मग अधिक माहितीसाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आता नंबर बघा इथं तुम्हाला दिसत असेल 9975576767 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा तुम्हाला जर बॅच परचेस करताना काही अडचण येत असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघा आपण आपल्या मुद्द्यावर येऊया. आता बघा, पोलीस भरतीची फॉर्म भरताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो की पद म्हणजे काय. आता पद म्हणजे तुम्हाला माहीत असेल तरी मी एकदा तुम्हाला समजून सांगतो की पद म्हणजे काय. आता पोलीस भरतीमध्ये बघा, पोलीस शिपाई, पोलीस चालक, SRPF, police bandsman आणि कारागृह पोलीस म्हणजे जेल पोलीस असे हे 5 पदं या पोलीस भरतीमध्ये राहणार आहे. तर पद म्हणजे तुमचं आता लक्षात आलं असेल की पद म्हणजे काय. या हे जे आहेत पोलीस शिपाई, पोलीस चालक, SRPF, police bandsman, कारागृह पोलीस यांना आपण पद म्हणतो. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, घटक म्हणजे काय. आता तुम्ही जेव्हा फॉर्म भरताना तुम्ही जो जिल्हा निवडता त्या जिल्ह्याला आपण घटक असे म्हणतो. आता इथं बघा एक उदाहरणासाठी मी तुम्हाला सांगितलं की जसं मुंबई शहर आहे. आता मुंबई शहरमध्ये तुम्ही बघा की जवळजवळ 2400-2500 जागा या पोलीस भरतीमध्ये राहणार आहे. त्याचबरोबर संभाजीनगर शहर, संभाजीनगर ग्रामीण, आता हे दोन्ही काय घटक आहेत, हे वेगवेगळे घटक आहेत दोन्ही, संभाजीनगर शहर आणि संभाजीनगर ग्रामीण. त्यानंतर सांगली शहर, सांगली ग्रामीण आणि आणखी बघा लोहमार्ग हे जे असतात हे यांना आपण घटक म्हणतो. आता मुद्दा असा आहे की तुम्ही एका घटकामधून या पाचही पदांकरता फॉर्म भरू शकता. आता जसं इथं तुम्ही बघा, तुम्हाला जर संभाजीनगर शहरमध्ये जर फॉर्म भरायचा असेल आणि या जागा तिथं असतील अवेलेबल तर तुम्ही या पाचही पदाकरता संभाजीनगर शहरमधून फॉर्म भरू शकता. येतंय लक्षात? आता जर तुम्हाला वाटलं की मला सांगली शहरमधून फॉर्म भरायचा आहे तर सांगली शहरमध्ये मधून तुम्ही पोलीस शिपाई करता सुद्धा फॉर्म भरू शकता, जर तिथे जागा असतील, तुमच्या कास्टला जागा असतील तर. त्यानंतर पोलीस चालक, आता पोलीस चालक मध्ये बघा तुमच्याकडे जर हेवीचं गाडी चालवायचं लायसन असेल तर तुम्ही पोलीस चालक पदा पोलीस चालक पदाकरता सुद्धा फॉर्म भरू शकता. त्यानंतर SRPF साठी जी क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे, उंची असेल किंवा मग आणखी शारीरिक क्षमता असेल, या जर गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर पोलीस बँड्समन, आता वाद्य वाजवण्याचं जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर तुम्ही पोलीस बँड्समन यासाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर कारागृह पोलीस, आता या पदाकरता तुम्ही या एका घटकातून फॉर्म भरू शकता. सांगायचा मुद्दा असा की एका घटकातून तुम्ही पाचही पदाकरता फॉर्म भरू शकता.
हे इथं महत्त्वाचं आहे, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता जिल्हा निवड करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुंबई. आता सगळ्यांचा ओढ काय असतो, मुंबईकडे असतो, कारण की का की मुंबईला जागा ह्या भरपूर आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, मुंबईला जर जागा जास्त असतील तर तिथं स्पर्धासुद्धा जास्त राहणार आहे. कारण का की फॉर्म तिथं जास्त येतील, जवळजवळ 2 लाख 2.25 लाखापर्यंत फॉर्म हे मुंबईला राहतील असा एक अंदाज आहे. त्यामुळं तुम्हाला जर वाटतंय की आपण मुंबईत फॉर्म भरायला पाहिजे पण स्पर्धा तिथं मोठी राहणार आहे, तर विचार करून तुम्ही तुमचा फॉर्म टाका. आता त्यानंतर बघा तिथलचं वातावरणाची गोष्ट. आता आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी आहोत, आपण आपल्या खेडेगावामध्ये किंवा मग शहराच्या ठिकाणी आपण आपली ग्राउंडची तयारी केलेली असते आणि तेच वातावरण आपल्याला सूट झालेलं असतं. पण मुंबईचं आपण जर विचार केला तर मुंबईचं वातावरण हे दमट असतं. त्यामुळं काय होतं विद्यार्थ्यांनो, तुम्ही जेव्हा ग्राउंडला जाता त्या तिथलं जे वातावरण आहे दमट, ग्राउंड करताना तुमचा जो स्कोअर तुम्ही इथं जर 40-42 पर्यंत जात असाल तर तिथं तुम्ही 35-34 पर्यंतच राहाल. त्यामुळं वातावरणाचा हा फरक पडतो. हा मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे की जर तुम्ही मुंबई जिल्हा निवडत असाल तर वातावरण खूप मोठं इम्पॅक्ट पाडणार आहे. त्या दृष्टीनं विचार करूनच तुम्ही फॉर्म भरा. जर तुम्हाला वाटत असेल की नाही कसंही वातावरण असलं तरी माझी तयारी फुल आहे, मी 45च्या वर मार्क घेऊ शकतो, तर 100% तुम्ही मुंबईतून फॉर्म टाकू शकता. आता दुसरा मुद्दा बघा इथं विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंडची आखणी. आता आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी आहोत, त्यामुळं काय होतं की आपण जे ग्राउंडची तयारी करतो, ही ग्राउंडची तयारी आपण आपल्या मातीवरती म्हणा किंवा मग एखाद्या ग्राउंडवरती करतो. आता मुंबईत काही काही ठिकाणी मी बघितलं आहे की त्यांचं जे ट्रॅक असतं ते ट्रॅक बनवलेलं असतं, त्या ट्रॅकची तुम्हाला सवय आहे का, तुमचे शूज तिथं कम्फर्टेबल आहेत का, तुमची बॉडी त्या ट्रॅकला सूट होते का, या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करायला पाहिजे की आपली जी प्रॅक्टिस आहे रोजची, जे आपण ग्राउंड करतोय हे आपण आपल्या ग्रामीण ठिकाणी किंवा मग मातीवरती किंवा मग शाळेच्या ग्राउंडवरती करतोय, पण तिथं जे ग्राउंड असणार आहे हे ग्राउंडची आखणी त्यांनी व्यवस्थित केलेली असते. त्यामुळं ही गोष्टसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आता स्पर्धा जास्त, ही तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की तिथं फॉर्म जास्त येणार आहे, जवळजवळ 2-2.25 लाख रुपये, 2-2.25 लाख फॉर्म हे तिथं पडतील आणि जागा किती आहे, 2400-2500 जागा आहे. त्यामुळं विचार करा, स्पर्धा खूप राहणार आहे. आता तुम्ही जर पुढचा विचार केला, आता जर तुम्ही भरती झालाच तर भरती झाल्यानंतर काय होतं की मुंबईला तुम्हाला नोकरीला जावं लागेल. आता तुम्ही इकडे ग्रामीण भागातले आहात, इकडे नांदेड साईडचे असाल किंवा मग इकडे परभणीचे असाल, तर तुम्हाला जर भरती झाल्यानंतर आता तुम्हाला बघा भरती झाले की 10 वर्ष तुम्हाला एका ठिकाणाहून हलता येत नाही, त्यामुळे तुम्हाला 10 वर्ष ही मुंबईतच नोकरी करावी लागेल. त्यामुळे तुमचं कुटुंब एकीकडं आणि तुम्ही एकीकडे राहाल. यदा कदाचित पुढं लग्न झालं, मुलं बाळं होतील, त्यावेळेस सुद्धा ही अडचण तुम्हाला फेस होऊ शकते. त्यामुळे मुंबईतून फॉर्म भरताना हा घटक सुद्धा एक महत्त्वाचा लक्षात घ्या. आता पुढचा मुद्दा बघा विद्यार्थी मित्रांनो, मित्र म्हणतो म्हणून, आता तुमचा मित्र म्हणतोय की मुंबईत जागा जास्त आहे, मी पण मुंबईला चाललो, हा पण मुंबईला चालला आहे, तो पण मुंबईला चालला आहे, तू पण चल माझ्यासोबत, आपण फॉर्म भरू. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता तुमचा मित्र आहे, तुम्ही दररोज सकाळी त्याच्यासोबतच ग्राउंड करताय, त्याच्यासोबतच अभ्यास करताय, त्याच्यासोबतच संध्याकाळचं ग्राउंड पण करताय. पण विद्यार्थी मित्रांनो मुद्दा लक्षात घ्या, त्याच्या मैदानी चाचणीमध्ये आणि तुमच्या मैदानी चाचणीमध्ये किती डिफरन्स आहे, म्हणजे किती फरक आहे. त्याचं जर ग्राउंड 40च्या वर असेल तर तुमचं तितकं आहे का, का तुम्ही 35च्या आतच अडकलाय. त्याच्यानंतर त्याच्या लेखीचा विचार करा, तो लेखीमध्ये 87 85 पर्यंत जातोय, तुमचं तेवढं आहे का? मग का नुसता तो म्हणतोय म्हणून मी पण चला आपण जाऊया, मुंबई पण बघणं होईल आणि आपली भरती पण होईल, तर या दृष्टीने विचार करू नका. कारण की का विद्यार्थी मित्रांनो, कारण ही भरती तुम्ही यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करताय, खूप दिवसापासून तुमचा प्रयत्न चालू आहे, तुम्ही एवढी मेहनत करताय आणि मित्र म्हणतो म्हणून मी तिथं फॉर्म भरू, या दृष्टीने विचार करू नका. तुमची शारीरिक क्षमता बघा, तुमची बौद्धिक क्षमता बघा, तुमची मानसिक क्षमता बघा, तुमच्याकडनं हे होईल का, तुमचा मित्र करतोय म्हणून मी पण करू का, असा विचार करू नका. त्यामुळे तुमची गफलत होऊ शकते, तो निघून जाईल आणि तुम्ही मागच राहाल. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार करा की तो करतोय म्हणून मी पण करू, असं नका करू. आता पुढचा मुद्दा बघा, मागील पेपर तपासा. आता मित्रांनो बघा, मागच्या वर्षी मागचे जे पेपर आहेत मुंबईचे जे झालेले आहेत ते तुम्ही आधी तपासून बघा, ते तुम्ही सोडवून बघा, तुमच्या लक्षात येईल की तुमची पात्रता किती आहे, तुम्हाला त्या पेपरमध्ये तुमचं जात आहे का, 90+ स्कोअर होतोय का, 95 पर्यंत तुम्ही जाताय का, किंवा मग 85च्या वर जाताय, या गोष्टीचा सुद्धा विचार करा. कारण की का हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर नुसता फॉर्म भरायचा म्हणून मुंबईला भरायचा असं करू नका, जागा जास्त आहे म्हणून. आता काय असतं विद्यार्थी मित्रांनो, काही काही मुलांची क्षमता तेवढी नसते, पण तरी पण ते मित्रांसाठी किंवा मित्रां म्हणतोय म्हणून जात आहे, तर या गोष्टीचा फरक तुमच्या भरतीवर होऊ शकतो. मागचे जे पेपर आहेत जे तुम्ही तपासले किंवा मग ते मागचे जे SP होते, आता मुंबईला जे SP आहे ते यापूर्वी कुठं होते, त्यांनी तो पेपर कसा सेट केला होता आणि आता ते मुंबईला आहेत आणि ते मुंबईला कशा प्रकारे पेपर सेट करू शकतात, परत ते जो आपला 25-25चा पॅटर्न आहे तो ठरवून दिलेला तो फॉलो करू शकतात का, किंवा मग GKचे प्रश्न जास्त येतील, त्याच्यानंतर मराठीचे प्रश्न कमी येतील, या सर्व गोष्टीचा जर विचार तुम्ही केला तर नक्की विचार करूनच तुम्ही जिल्हा निवडला पाहिजे. आता हे झालं मुंबईचं. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की इतर जे जिल्हे आहेत, बाकी जे जिल्हे किंवा पुणा असेल, इकडं जालना आहे, इकडं संभाजीनगर आहे, या जिल्ह्यात सुद्धा जागा आहेत. आता या व्हिडिओच्या नंतर जो पुढचा व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण हे डिस्कस करूया की तुमच्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा का, किंवा तुम्ही महिला असाल तर महिलांना कोणते जिल्हे सूट होतील, हे जे मुद्दे आहेत हे मुद्दे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी बघा विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Khaki टीम तुमच्यासाठी एक घेऊन आली आहे बघा टेस्ट सिरीज 2025. आता ही टेस्ट सिरीज जी राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा तुम्हाला 100 टेस्ट त्या 100 टेस्ट असणार आहे आणि त्याची फीस अगदी माफक आम्ही फक्त 11 रुपये ठेवलेली आहे. म्हणजे 11 रुपयामध्ये तुम्हाला 100 टेस्ट मिळणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी आता तुम्ही भरतीची तयारी करताय, तुमचे जे पेपर, तुम्ही जो अभ्यास केला आहे, तुमचा अभ्यास कुठपर्यंत झाला आहे, किंवा मग आता जे ही जी बॅच आहे या बॅचमध्ये जर तुम्ही अभ्यास केला आणि तुम्हाला जर बघायचं असेल की माझा स्कोअर कुठपर्यंत जाऊ शकतो, तर ही अतिशय उत्कृष्ट अशी टेस्ट सिरीज ही तुमच्याकरता Maharashtra Khaki टीम घेऊन आलेली आहे. आता या बॅचची जी वैशिष्ट्य आहे विद्यार्थी मित्रांनो बघा, संपूर्ण विषयाची एकत्रित टेस्ट, म्हणजे जसं की तुमचा पेपर असतो त्याप्रमाणेच प्रत्येक विषय, चारही विषयाचे जे प्रश्न आहेत ते या टेस्टमध्ये घेण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बघा, स्पष्टीकरणासहित ही संपूर्ण टेस्ट देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही जर पेपर सोडवला, ते पेपर सोडवल्यानंतर तुमची चूक का काय झाल्या किंवा मग तुम्हाला एखादा प्रश्न समजला नसेल, पेपर झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की त्यामध्ये आपण कशा प्रकारे ते सूत्र घ्यायला पाहिजे होतं, किंवा मग जे तुमचा एखादा व्याकरणचा विषय असेल तर कोणती संधी इथं असेल हे सुद्धा तुम्हाला या टेस्टमध्ये दिसणार आहे. त्याचबरोबर बघा, एकूण 100 दर्जेदार टेस्ट आहेत, म्हणजे पूर्ण 100 टेस्ट हे जर तुम्ही सोडवले, मी 100% खात्रीनं सांगतो की तुम्हाला बऱ्यापैकी तुमचा अभ्यास या टेस्टमुळे होऊन जाईल. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्व टेस्टमध्ये नवीन पॅटर्ननुसार प्रश्नांचा सराव घेतलेला आहे. म्हणजे जे नवीन पॅटर्न जो आपला आहे आता पोलीस भरतीसाठी, त्या पॅटर्नप्रमाणेच या टेस्टमध्ये टेस्ट डिझाईन केलेली आहे. त्यामुळं नक्कीच तुम्ही ही जी टेस्ट आहे ही जर तुम्ही घेतली तर नक्कीच तुम्हाला या टेस्टचा फायदा होणार आहे. आता पुढचा मुद्दा बघा विद्यार्थी मित्रांनो, आगामी पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य टेस्ट सिरीज, म्हणजे आता ही जी टेस्ट सिरीज आम्ही जी डिझाईन केलेली ही अगदी जे पोलीस भरतीला प्रश्न येऊ शकतात तेच प्रश्न आम्ही यामध्ये घेतलेले आहे. त्यामुळं खूप मोठी संधी तुमच्यासाठी Maharashtra Khaki टीम घेऊन आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळं ही जी टेस्ट आहे, ही जर टेस्ट तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, आपलं जे Maharashtra Khaki टीमचं सारथी एज्युकेशन नावाचं जे ॲप आहे, हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवरनं डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पोलीस भरतीचं सेक्शन दिसेल. पोलीस भरतीच्या सेक्शनच्या बाजूलाच, अगदी त्याच्या बाजूलाच तुम्हाला ही टेस्ट अवेलेबल राहणार आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर ही टेस्ट जी आहे ती परचेस करा. आता जर काही तुम्हाला तांत्रिक अडचणी येत असतील तर इथं खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तो नंबर बघा, मी एकदा वाचून दाखवतो तुम्हाला, 9975576767. या जर तुम्हाला टेस्ट सिरीज घेताना काही अडचणी येत असेल किंवा मग प्ले स्टोअरवरनं ॲप डाउनलोड करताना अडचणी येत असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, अशी ही बॅच तुमच्यासाठी Maharashtra Khaki टीम घेऊन आलेली आहे, तर या संधीचा नक्कीच फायदा घ्या. आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया की जे इतर जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे फॉर्म आपण भरू शकतो. धन्यवाद मित्रांनो.